भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव कुटुंबातील प्रत्येकावर दुःख वारंवार, केले बरेच उपचार, सरतेशेवटी मिळाला कुटुंबाला परमात्मा एक मार्गाचा आधार. माझे नाव रोहित मनोहरराव पाचाडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात एकूण 4 सदस्य आहेत. माझे आई-वडील, माझी बहीण व मी. माझे वडील रोजमजुरी करतात, तसेच माझी आई सुद्धा रोजमजुरी करते. माझे वडील आठवड्याला 1500 रुपये कामवितात व माझी आई 1000 रुपये. मी व माझी बहीण आम्ही दोघे बहीण भाऊ शिक्षण घेत आहोत. माझ्या कुटुंबामध्ये माझ्या वडिलांच्या गळ्याला गाठ आली होती आणि माझ्या आईच्या छातीमध्ये नेहमी दुखत असायचे. आईला होणाऱ्या असह्य त्रासामुळे तिला उठता येत नव्हते, तसेच स्वतःसाठी पाणी सुद्धा घेता येत नव्हते. त्याचबरोबर माझ्या वडिलांना असलेली गाठ सुद्धा दिवसेंदिवस वाढत होती. जेव्हा माझ्या कुटुंबात दुःख चालू झाले त्यावेळेस आमची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. माझ्या आईला महिन्यातून 2 ते 4 वेळा रुग्णालयात न्यावे लागत असायचे. माझ्या आईच्या उपचारासाठी 2 ते 3 वर्षात 25,000 ते 30,000 रुपये खर्च झाले तरी सुद्धा माझ्या आईला आराम लागत नव्हता. माझ्या वडिलांच्या गळ्याला जी गाठ होती ती दिवसेंदिवस वाढत असल्याने डॉक्टरांनी सांगितले की ही गाठ कॅन्सरची आहे, त्यामुळे यावर लवकरात लवकर शस्त्रक्रिया करावी लागेल. शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्यांना 6 महिन्याच्या गोळ्या दिल्या. यासाठी 15,000 रुपये खर्च आला. वडिलांची गाठ शस्त्रक्रियेमुळे बरी झाली, परंतु त्यानंतर मला व माझ्या बहिणीला गाठ येणे सुरू झाले. एकंदरीत माझ्या कुटुंबात दुःख असे आले की माझ्या आईला छाती दुखण्याचा त्रास तसेच तिला गाठ सुद्धा आली. नंतर मला तसेच माझ्या बहिणीला सुद्धा गाठ आली. आताच आम्ही वडिलांची शस्त्रक्रिया केल्यामुळे पैसे शिल्लक नव्हते, ज्यामुळे आम्ही औषधी उपचार करण्यास असमर्थ होतो. काय करावे आम्हाला कळत नव्हते. आम्ही वडिलांच्या शस्त्रक्रिये अगोदर शेंदुरजना या गावी एका दर्ग्यामध्ये गेलो होतो. तिथे आम्हाला सांगितले की तुमच्या घरी भूतबाधा आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरची बांधवणूक करावी लागेल. यासाठी 3000 रुपये खर्च येईल. त्यांनी आम्हाला तांब्याचे 9 छोटे छोटे मडके दिले आणि सांगितले की घराच्या कोपऱ्यात गाढा, तरच तुमच्या घरातील भूतबाधा नाहीशी होऊन तुमचे दुःख दूर होईल.
काही दिवसांनी मी माझ्या मित्रासोबत आष्टा या गावी गेलो होतो. त्या गावी एक मोठी नदी आहे. माझ्यासोबत माझे 2 मित्र सुद्धा होते. आम्ही पूर्ण फिरून घरी आल्यानंतर 2 ते 3 दिवसांनी माझे पोट दुखणे चालू झाले. आम्ही परत त्याच दर्ग्यामध्ये गेलो. तर त्यांनी मला सांगितले की, बेटा तुम्ही 3 लोक होते आणि तुम्ही एका गावाला नदी जवळ फिरायला गेले होते. त्याच गावचे तुझ्या मागे भूत लागले आहे, तू आठव. तेव्हा मला काहीच आठवत नव्हते. त्यांनी मला 2 लिंबू दिले आणि सांगितले की त्या ठिकाणी जाऊन हे लिंबू फेकून ये, तेव्हाच ते भूत तुझ्या मागून निघेल. त्यांनी ते निंबू माझ्या अंगावरून उतरवून मला दिले. त्यांनी माझ्या आईकडून 100 रुपये घेऊन माझ्या ताईसाठी एक लॉकेट बनवून दिले. माझ्या आईच्या छातीचे दुखणे वाढले होते. आम्ही त्यांना सांगितले तर ते म्हणाले की, तुला काहीच होणार नाही, मी दिलेल्या लिंबूत सरबत पिऊन घेशील, त्यामुळे तुझे दुःख नष्ट होऊन जाईल. असे म्हणून त्यांनी आम्हाला प्रत्येक गुरुवारी यायला सांगितले होते. माझी आई प्रत्येक गुरुवारी तिथे जाऊ लागली व प्रत्येक फेरीला 300 रुपये खर्च करून येत असे. तसे पाहता माझा देव आणि भूतावर बिलकुल विश्वास नव्हता, परंतु माझ्या आईसाठी मला तिथे जावे लागत होते. असे एकामागून एक बरेच दिवस निघून गेले. माझी एक चुलत ताई मानव धर्माची सेविका आहे. माझ्या ताईनी माझ्या आईला मार्गामध्ये येण्याचा सल्ला दिला. तिने सांगितले की तुझे जे काही दुःख आहे दूर होऊन जाईल. परंतु त्याकडे माझ्या आईने दुर्लक्ष केले. असेच 6 महिने निघून गेले. एक दिवस आमच्या गावातील बाबांची सेविका सौ. सुनीता कुबडे मिळाल्या तेव्हा माझ्या आईने त्यांना विचारले की, काकू तुम्ही कोणत्या मार्गात आहात? तेव्हा काकूंनी सांगितले की, मी परमात्मा एक मार्गामध्ये आहे. त्यांनी सांगितले की, या मार्गामध्ये असा कोणताच आजार, कोणतीच भूतबाधा राहत नाही. दुःख कितीही दिवसांचे किंवा वर्षांचे असो, दुःख क्षणात दूर होऊन जातात. त्यांनी सांगितले की, माझ्या मुलाला भूतबाधा कशी होती याबद्दल तुला माहिती आहे आणि त्यावर मी काय उपचार केले तरी काही फायदा झाला नाही. परंतु मार्गामध्ये येताच दुःख काही दिवसात दूर झाले. असा हा आमचा परमात्मा एकचा मार्ग आहे. माझ्या आईने आमच्या कुटुंबातील संपूर्ण दुःख काकूला सांगितले आणि माझी आई मार्गामध्ये येण्यास तयार झाली. काकूंनी माझ्या आईला मार्गाचे नियम समजावून सांगितले आणि म्हटले की, तुम्ही पूर्ण विचार कर व तुझ्या संपूर्ण कुटुंबाची एकता करा.
कारण हा मार्ग एकट्याला मिळत नाही. तेव्हा माझे वडील मार्गामध्ये येण्यास तयार नव्हते. तसेच माझी सुद्धा मार्गामध्ये जाण्याची तयारी नव्हती. कारण मला असे वाटत होते की मार्गाचे नियम आमच्याकडून पालन करणे झाले नाही तर आमचे दुःख दूर होईल की पुन्हा वाढेल. अशाच विचारात एक आठवडा निघून गेला. माझ्या आईला छातीत दुखायचे, तसेच तिला गाठ सुद्धा आली होती. माझ्या बहिणीला पण गाठ आली होती आणि मला पण गाठ आली होती. काय करावे कळत नव्हते. तेव्हा मी मार्गामध्ये येण्यास होकार दिला व माझे वडील सुद्धा मार्गामध्ये येण्यास तयार झाले. त्यानंतर आम्हाला कुबडे काकू यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे घरातील सर्व देवी देवतांच्या मूर्ती तसेच प्रतिमेचे विसर्जन करून कुबडे काकूंसोबत मार्गदर्शक श्री दशरथजी हेडाऊ यांच्या घरी गेलो. आम्ही आमचे संपूर्ण दुःख काकाजींना सांगितले. तेव्हा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले आणि सांगितले की तुम्हाला जुने विचार, अंधश्रद्धा विसरून एका भगवंताच्या चरणी मरायचे आहे. आम्ही त्यांना होकार दिला. त्यानंतर त्यांनी 3 व नंतर 7 दिवसाचे साधे कार्य करायला लावले. तर या कार्यामध्ये मला, माझ्या बहिणीला आलेली गाठ संपूर्ण नाहीशी होऊन गेली. तसेच माझ्या आईला असणारा छातीचा त्रास सुद्धा बंद झाला. तसेच माझ्या आईला असलेली गाठ सुद्धा काही दिवसात पूर्णपणे नाहीशी झाली. अशा प्रकारे आमचे दुःख पूर्णपणे नाहीसे झाले व आज आम्ही बाबांच्या कृपेने सुख समाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव रोहित मनोहरराव पाचाडे. पत्ता मु. दहेगाव, गोसावी, ता. सेलू जी. वर्धा. मार्गदर्शक श्री दशरथजी हेडाऊ. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.